बिलकुल विमानसेवेचा विषय आहे. विमानसेवा आता आपण समजून घेतलं. मी मी तुम्ही सांगतो की जो विषय मला आता समजून घेऊ द्या काय आहे, पण मी शंभर दिवसाच्या आत आपल्या विमान तळाचा जो विषय आहे तो मार्गी लावण्यासाठी आता अडचण येणार नाही. आपण तो मार्गी लावू. कलेक्टर महोदयांनी त्याचा खूप चांगला फॉलोअप केलेला आहे. त्यांच्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर म्हटलं तर मला वाटतं शंभर दिवस पण लागणार नाहीत अशी परिस्थिती आहे. पण आता अडचण नाही आहे. आता केंद्रीय विमा उड्डयन मंत्री आपल्या पुण्याचे आहेत आणि ते माझे खूप जवळचे मित्र आहेत. त्यामुळे आता आपल्याला त्या खात्यात त्या खात्यापर्यंत पोहोचायला काही अडचण येणार नाही. त्याची तातडीची बैठक आपण वेळ पडली तर दिल्लीत लावू, मुंबईत गरज पण वेळ पडली तर आपण दिल्लीत लावून दिल्लीत जाऊन आपण तो विषय मार्गी लावू.
हे दोन्ही प्रश्न चौदा वर्षापासून आहेत.
सर लाडकी बहीण योजनेमुळं
पाणी आणि उजनी हे दोन्ही वर्ष चौदा वर्ष झाले ते तारखाच दिले जातात.
कुठल्या यादीतनं मान खटाव निघेल अशा गोष्टी शक्य होतात. तर हे तर खूप पाणी आहे, विमानतळ तयार आहे, त्याच्यात काही टेक्निकल गोष्टी आहेत. दुहेरी पाईपलाईनचं काम अंतिम टप्प्यात मॅडमनी आता मी आढावा घेतला त्याचा अंतिम टप्प्यात आहे. आणि ते कदाचित हे सगळं माझ्या कालखंडात मी पालकमंत्री असताना पूर्ण व्हायचं होतं म्हणून राहिलं होतं, होऊन जाईल.
सर सोलापूर.